दादा नमस्ते.
नमस्ते.
स्वागत नहीं करोगे हमारा मुंबई में?
100%. चलो, अभी हमारे फार्म हाउस.
मित्रांनो, अमोल दादा भेटले. अमोल दादा नमस्ते.
नमस्कार.
केव्हा आला, कसं काय?
सगळ्यात या बक्षीस वितरणाच्या कार्यक्रमामध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. महाराष्ट्रातून छत्रपती संभाजीनगर म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रातून बैलगाडी मालक असतील, आरत परत शर्यत असेल, श्वान शर्यत असेल किंवा सातारा छकडी शर्यत असेल, प्रत्येक घटकातून आज या ठिकाणी बैलगाडी मालक आलेले आहेत आणि मंत्रालयाच्या या भवना शेजारी हे बक्षीस वितरणाचा कार्यक्रम थोड्या वेळात पार पडणार आहे. एक आगळी वेगळी बैलगाडी क्षेत्रातील आगळी वेगळी पर्वणी असणार आहे की आज सर्वसाधारण आपल्यासारखा मंत्रालयाच्या गेटमधनं आज जाऊ शकत नाही, ते आज शेतकरी तिथं जाऊन सन्मान मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री असतील, शिंदे साहेबांच्या हस्ते त्यांना सन्मान मिळणार आहे. तर एक आगळी वेगळी गोष्ट असणार आहे आपल्या सर्वांसाठी आणि बैलगाडी शर्यतीसाठी.
मगाशी एक व्हिडिओ पाहिला तुमचा, ताज हॉटेलचा ड्रोनचा व्हिडिओ पाहिला. ताज कसं आहे हॉटेल? आज विनायक शेठ सोबत होते.
मित्रांनो बघा, बैलगाडी शर्यतीमुळं बैलगाडी शर्यत क्षेत्रातील लोकांचं असलेलं प्रेम आणि त्याच्यातील दिलदार मनाचा माणूस, राजा माणूस विनायक शेठ देशमुख यांना आम्हाला ताजमहालचं आम्हाला लहानपणी स्वप्न होतं की ताजमहाल हॉटेल बघायला तरी आज जावं. आज आम्हाला खरं तर त्या ठिकाणी जाऊन नाश्ता करण्याचा सुद्धा योग आला हे विनायक शेठ देशमुख यांच्यामुळं. काही गोष्टी असतात आणि हे सर्व बैलगाडी शर्यतीमुळं घडतंय. आपण केलेलं बैलगाडी शर्यतीसाठी निस्वार्थ काम आणि तुमच्या सर्व बैलगाडी मालकांच्यामुळं किंवा शौकीनांच्यामुळे हे सर्व घडलं.
धन्यवाद.
जेवण करून परत येऊन जाणार. ठीक आहे, बाकीच्यांचं चालेल.
जे श्रीनाथ केसरी फॉर्च्युनरचं मैदान झालं आणि या मैदानाचा द्वितीय क्रमांकाचा मानकरी म्हणजे पळस खेळकरांचा रुद्र आणि त्याचे मालक आहेत आपल्यासमोर. दादा नमस्ते, पहिल्यांदा परिचय करून दे प्रेक्षकांना.
मी अनुप सावंत, पळसखेल, दिघंची, तालुका आटपाडी, जम्मू काश्मीर.
आज एवढं नाव केलंय रुद्रांना संपूर्ण महाराष्ट्रभर, काय एक आठवड्याचा काय अनुभव काय आहे, कशा पद्धतीने?
जो विचार केला नव्हता असा अनुभव आला. एवढं नाव केलं रुद्रानं, नाव केलं आणि आठवडा आम्हाला कसा गेला आणि आठवडा कसा संपला हे आम्हाला अजून तर समजलं नाही. आणि अजून आम्ही त्या खुशीत आणि त्याच जोशमध्ये आहे की रुद्रानं आम्हाला मुंबईला मंत्रालयापर्यंत आणलं आणि पूर्ण भारतभर आमचं त्याने नाव केलं. त्या खुशीमध्ये आम्ही आहे. आमची पूर्ण टीम आणि आमचे सर्व घरातले परिवार, मित्रपरिवार, फॅन्स, फॉलोअर्स सारे आमचे खुश आहेत.
बर, ज्यावेळेस रुद्राला घेतलेला त्यावेळेस त्याच्याकडून अपेक्षा होते की की असं काहीतरी की नाव उंचावेल तो 100% आणि आज उंचावलेच.
रुद्राला घेतल्यानंतर, खरेदी केल्यानंतर पप्पूदादांनी एकच मैदान पळवल्यानंतर त्याच्या एक मुलाखत दिली ती, हा बैल आमचा 100% नाव करणार आणि महाराष्ट्र गाजवणार. आणि छान पळणार आणि पुरा कंटिन्यू गुलाल राहणार. हा आमचा इंस्टाग्रामवर एक व्हिडिओ आहे आणि तो जसं ते बोललेत सत्यच करून दावले त्याने, त्यांचा प्रयत्न आहे. पप्पूदादांचा सगळ्यात मोठा प्रयत्न आणि आम्ही बाहेरच असतोय, पण सगळं श्रेय आणि त्या टीमला आहे.
बर, एक आजचा आनंद काय वेगळा आहे, कारण मंत्रालय समोर आहोत आपण YB सेंटरला.
आजचा आनंद म्हणजे आमच्या स्वतः आम्ही काय इथपर्यंत आमच्या कामाधंद्यातून ह्या ठिकाणी पोहोचू शकलो नाही, पण एक आम्हाला नंदीनं आणि एका बैलानं आम्हाला ह्या ठिकाणी इतका मोठा सत्कार समारंभासाठी आणि बक्षीस वितरणासाठी आम्हाला मंत्रालयापर्यंत आणलं, ह्याच्यापेक्षा मोठी गोष्ट होऊ शकत नाही आता काय.
प्लॅटफॉर्म. धन्यवाद दादा. आदत वयात ज्या बैलांना संपूर्ण महाराष्ट्रभर नाव केलं असे पुष्पराजचे मालक आहेत आपल्यासमोर. नमस्ते.
नमस्ते.
कसा आनंद आहे दादा, आज मंत्रालय समोर आहोत आपण आणि YB सेंटरला आज पारितोषिक वितरण समारंभ आहे.
आनंद आहे, पुष्पराजमुळे आज इथे यायला मिळाले.
हा बर, एक इच्छा होती का त्याला ज्यावेळेस घेतलेलं त्यावेळेस असं एवढ्या मोठ्या समारंभाला आज आपल्याला यायला मिळते केवळ पुष्पराज म्हणून?
होय. माहित नव्हतं आम्हाला, फक्त अपेक्षा होतं गुलालाची, पण पुष्पराजनं त्याच्यापेक्षा मोठं गिफ्ट आम्हाला दिले.
हा. बर, कसे अनुभव आहेत एक आठवड्याचे?
होय.
मला वाटते तो कार्यक्रम तो सॉरी ती स्पर्धा झाल्यानंतर लगेच डीजे वाजवून मिरवणूक पण झाली वाटते.
होय, मिरवणूक काढली, मिरवणूक काढली, फोन लय आलं माणसांचं, फॉलोअर्स वाढले.
हा हा हा, सर्व काय मिळालं.
होय.
बर, कसा आनंद आहे आज?
चांगला आहे.
हा, चालेल, धन्यवाद. शुभम दादा भेटलेत. शुभम दादा नमस्ते.
नमस्ते.
स्वागत नहीं करोगे हमारा मुंबई में?
100%. चलो अभी हमारे फार्म हाउस के ऊपर.
बर, दादा येणार आहेत का कसं काय?
दादा येतात, येते 10 मिनिटामध्ये पोहोचतील.
बर, आणि सर्व प्रेक्षकांचं म्हणणं आहे मथुर आम्हाला दिसेल का, आज येणार आहे का मथुर इथे?
नाही, मथुर नाही येणार इथे.
बर
आपल्या फार्म हाऊसवरती आहे. आता जेवढी आपली टीम आले सर्व चला आपल्या फार्म हाऊसवर.
बर, धन्यवाद दादा.